धर्मवीर आनंद दिघे जिद्दशाळा या ठिकाणी विठाई प्रतिष्ठान आणि श्री विजू माने यांनी होळीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला चला हवा येऊ द्यामधील श्री स्वप्नील भांगले यांच्या वाद्यवृंदावर मुलांनी इको फ्रेंडली रंगांनी होळी खेळून मराठी आणि हिंदी गाण्यांवर मजा केली. अभिजित कमलाकर चव्हाण, अध्यक्ष, विठाई सामाजिक संस्था, जिद्द शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि स्वप्नील भांगरे यांच्या हस्ते होळीचं दहन करून पारंपरिक पद्धतीने देवाला गाऱ्हाणं घालून सर्वांना सुखी ठेवण्याचं आवाहन यावेळेस करण्यात आलं. श्री अभिजित चव्हाण यांनी शाळा प्रशासन आणि विजू माने यांचे आभार मानले. यावेळेस विद्यार्थ्यांनी अतिशय आनंदाने होळी खेळली.
अरे रे मेरी जान है राधा, तेरे पे कुर्बान मैं राधा, रह ना सकूंगा तुमसे दूर मैं, तेरे बिना आधा तो बताऊं।
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.